नमस्कार मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे माझ्या पुन्हा एका नव्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो आहे पुणे येथे पुण्याच्या महानगरपालिका उद्यानमध्ये. तर मित्रांनो, मी आपल्याला दाखवणार आहे हे नवीन उद्यान. तर चलूया. तर मित्रांनो, हे आहे पुणे नगरपालिका उद्यान. तर उद्यानासमोरच आपल्याला असे स्टॉल मिळतात हे खाण्यापिण्याचे. आणि हे आहे मेन एंट्री. आतमध्ये येताच मित्रांनो आपल्याला अशी पार्किंग म्हणजे वाहनतळ पाहायला मिळते. संध्याकाळचा टाईम असल्यामुळे मित्रांनो खूप इथे गर्दी झालेली आहे, कारण इथले पुण्यामधले चाकरमाने लोक थकून भागून आपल्या मुलांसमवेत इथे संध्याकाळ घालवण्यासाठी येत असतात. तर मित्रांनो, या उद्यानाला पु.ल. देशपांडे उद्यान असे म्हणले जाते. आणि इथे तिकीट घर सुद्धा आहे. तर मित्रांनो, या उद्यानाचा जो शुल्क आहे तो केवळ पाच रुपये आहे आणि आपण तो ऑनलाईनसुद्धा भरू शकता. तर मी तर ऑनलाईनच भरलेला आहे. तर चलूया उद्यानाकडे. तर संध्याकाळच्या वेळी मित्रांनो इथे पक्ष्यांचा खूप मधुर असा आवाज येत आहे. आणि हे बघा, खूप सुंदरसे असे फुलं. चल, तर मित्रांनो, हे दुरूनच अतिशय सुंदर असे उद्यान आपल्याला पाहावयास मिळते. आजूबाजूला आपल्याला बांबूची झाडं पाहायला मिळतात
ते मी नाही करणार.
कैसा करो, तुम कंटिन्यू पकड़ रहे.
आणि इथे विश्रांतीसाठी असे छोटे हट्स पण बनवलेले आहेत.
आ पाहू गेले.
अरे कॉंग्रॅच्युलेशन.
तर मित्रांनो, या उद्यानामध्ये हिरवळ तर खूप आहे, पण या गवतावर चालण्यास सक्त मनाई आहे.
आणि मित्रांनो, हे बघा, या उद्यानाचा आकर्षणाचा जो केंद्रबिंदू आहे तो हा कारंजा. अतिशय सुंदर आणि शीतल असा हा कारंजा आहे मित्रांनो. संध्याकाळच्या वेळेस याचे जे स्वरूप आहे ते आणखीनच उठून दिसत आहे. तर मित्रांनो, थोडं समोर आल्यानंतर आपल्याला अशी एक जशी चीनमध्ये ज्या झोपड्या असतात ना, म्हणजे जे चीनचे घरं असतात त्याच्यासारखीच एक झोपडी आपल्याला इथे पाहायला मिळते आहे. तर चला बघूया समोर जाऊन.
चला, चप्पल घेऊ म्हटलं नाही म्हणते. नाही आता.
एक सेकंड, चल.
एक मिनिट, ऐसी वैसी फोटो.
एका साईड नाही वाले साईड
चला नाही पुढे जा. तिकडे तर बुक आलेले, तिकडे बुक आलेले.
मंदिरामध्ये.
बोल बोल, काहीतरी ओरडलीस ना हे.
इकडे मोठं रॉक.
तर मित्रांनो, हे महानगरपालिकेचे उद्यान मराठीचे प्रसिद्ध कवी पु.ल. देशपांडे यांच्या नावाने असल्यामुळे हे खूप प्रसिद्ध आहे आणि हे पुणे शहराच्या मधोमध असल्यामुळे मित्रांनो, इथे जे चाकरमाने आहेत किंवा रिटायर्ड झालेले आजी आजोबा आहेत, तर त्यांच्या विरंगुळ्यासाठी हे खूपच छान असं उद्यान आहे. इथे सकाळी आणि संध्याकाळी, शक्यतोवर संध्याकाळीच खूप जास्त गर्दी असते. की तर लोक आपल्या लहान मुलांना इथे फिरवास घेऊन येत असतात. तर मित्रांनो, पुणे हे शहर सांस्कृतिक शहर तर आहेच, त्याचबरोबर हे खूप धकाधकीचं शहरसुद्धा आहे. तर रोजची जी नोकरी आहे, जॉब आहे, त्याच्यापासून थोडा विरंगुळा मिळावा याकरता मित्रांनो हे जे उद्यान आहे हे खूपच असं चांगलं ठिकाण इथे पुणेकरांसाठी आहे. कारण शहराच्या मधोमध असं उद्यान मिळणे म्हणजे खूप कठीणच आहे. तर मित्रांनो, सर्व पुणेकरांना हे उद्यान तर माहीतच आहे, परंतु आपण जर पुण्याच्या बाहेरील असाल आणि आपण हे उद्यान कधीच बघितलेलं नसेल तर आपण जेव्हा कधी पुण्याला भेट द्याल तर या उद्यानामध्ये अवश्य या. आणि खास करून संध्याकाळच्या वेळी मित्रांनो आपण जेव्हा येसाल तर इथे आपल्याला वेगळीच शांतता बघायला मिळेल आणि आपलं मन इथे रमल्याशिवाय राहणार नाही. तर माझा आजचा हा ब्लॉग कसा वाटला हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि होता होईस तर लाईक शेअर जरूर करा. तर मिळूया पुढच्या कधीतरी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हर हर महादेव. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हर हर महादेव.